नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण एक मिठाईचा प्रकार बघणार आहोत. कढईमध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. एक वाटी घेतलेलं आहे. हे भाजून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा जाईल इतपत भाजून घ्यायचं आहे. जास्त असं ब्राऊन वगैरे काही करायचं नाही आपल्याला त्याला. एकाच वाटीनं मी माप घेतलेलं आहे. ज्या वाटीनं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीनं माप घेतलेलं आहे. यातच आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. अर्धा वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे, तो पण भाजून घ्यायचा आहे बेसनबरोबरच. मंद गॅसवरच भाजायचा आहे, जास्त गॅस मोठा करायचा नाही आहे. बेसन पीठ आणि आपला रवा भाजून झालेला आहे, वास सुटलेला आहे. एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, वाळलेलं खिसून घेतलेलं आहे. तर तुम्ही ओलंसुद्धा घेऊ शकता. ते पण आपण छान परतून घ्यायचं आहे यामध्ये. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तूप. एक वाटीच घेतलेलं आहे, हे घरगुती तूप आहे. तूप घातल्यावर आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत. यामध्येच आपल्याला घालायची मिल्क पावडर, अर्धी वाटी घेतलेली आहे. छान आता मिक्स करून घेऊया. तुपामध्ये भाजताना मिश्रण आपलं ब्राऊन कलरचंच होतं, म्हणून आपण सुरुवातीलाच पीठ जास्त भाजायचं नाही आहे. आता यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. साई साईज घेतलेलं आहे दूध मी. आता आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. दोन वाटी मी साखर घेतलेली आहे. तुम्ही कितपत गोड खाता तशी घ्यायची आहे साखर. आता छान मिक्स करून घेऊया. हे केसर घातलेले दूध आहे, हे पण घालून घ्यायचं आहे. आता अजून एक पाच मिनटं आपल्याला कमी गॅसवर आपल्याला हे चांगलं परतत राहायचं आहे, जेणेकरून कडेनं चांगलं तूप सुटलं पाहिजे. मग आपलं हे मिश्रण तयार झालं. वेलची पावडर घालून घेते. साईडने छान तूप सुटायला लागले. आता हे आपण काढून घेऊया. गॅस बंद करते. ताटामध्ये मी ताटाला बटर पेपर ठेवलेला आहे. मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे चांगलं.
त्याच्यावर बदामचे काप घालायचे आहेत. बदाम आणि पिस्ता तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. थोडंसं प्रेस करून द्यायचं आहे म्हणजे ते ड्रायफ्रूट सगळे चिकटले जातील. आणि आता हे गार करून घेऊया, मग त्याच्या आपण वड्या पाडूया. हे वडीचं मिश्रण आपण थापून घेतलेलं होतं, ते बऱ्यापैकी गार झालेलं आहे. त्याच्या आता वड्या पाडून घेऊया. वडी आपली गार झालेली आहे, काढून बघूया. छान झालेली आहे. तर नक्की अशा प्रकारे करून बघा मैत्रिणींनो. कशी रेसिपी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.